Elgar live news आपलं स्वागत आहे. हरदोली गावामध्ये दरवर्षी श्री दत्तात्रय जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. त्याबद्दल आपण सरपंच साहेबांना त्या गावातील कशा पद्धतीने हा दत्तात्रेय जन्मोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला जातो, या ठिकाणी कोणत्या कोणत्या गावचे लोक येतात, याबद्दल आपण सविस्तर माहिती या ठिकाणी घेणार आहोत. हा कार्यक्रम कशा पद्धतीने पार पडतो आहे ही आपण माहिती जाणून घेणार आहोत. Elgar live news आपलं स्वागत आहे. हरदोली गावामध्ये श्री दत्तात्रय जन्मोत्सवच्या माध्यमातून या गावामध्ये भव्य या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या बाबतीत आपण या कार्यक्रमाच्या पूर्ण रूपरेषा आपण या गावातील जे सरपंच आहे त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत की हा कार्यक्रम कधीपासून सुरू झालेला आहे आणि हा कार्यक्रम किती गावचे लोक येतात आणि कशा पद्धतीने आहे, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी आमचे या गावचे सरपंच साहेब आहेत, त्यांना आपण माहिती घेणार आहोत की ह्या मंदिराची स्थापना कधीपासून झाली साहेब?
माझे नाव गोरेलाल मलय, मी ह्या गावचे सरपंच आहो. सर, आपल्या गावामध्ये आज उत्साहाचा आणि आनंदाचा दिवस आहे, कारण दत्त जयंती आणि गुणसिंधू गुलाबबाबा यांची पुण्यतिथी म्हणलं तर एक असं उत्साहाचं वातावरण निर्माण होते आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा भरपूर संख्येने दरवर्षी येत असतात भक्तजन. तरी आपल्या गोंदिया जिल्ह्यातूनच नाही तर छत्तीसगड असो किंवा मध्य प्रदेश असो, असं लांबून लांबून जिल्ह्यांमधून भाविक भक्त लोक आपल्या गावाच्या दत्त मंदिरामध्ये येत असतात आणि प्रभू दत्तात्रयाचे दर्शन घेत असतात.
या ठिकाणी ह्या मंदिराची उत्पत्ती कधीपासून झाली साहेब?
सर, ही उत्पत्ती 1994मध्ये झाली आणि ह्या प्रभू दत्तात्रयाच्या उत्पत्तीचे जे पुढाकारी होते, जे प्रभू दत्तात्रयाचे भक्त होते, गुणसिंधू गुलाब बाबा आत्राम, तर ते असायचे तेव्हा जयंती व्हायची, पण आज ते बाबा आम्हाला सोडून गेले आहेत आणि ते बाबा 2008मध्ये आम्हाला सोडून गेले आहेत. तेव्हापासून आम्ही गुणसिंधू गुलाब बाबा यांची पुण्यतिथी साजरी करत असतो आणि दत्त जयंती पण साजरी करत असतो.
या ठिकाणी मग यांच्या सगळ्या भाविक भक्तांच्या जेवणाची वगैरे सर्व व्यवस्था असते का?
हो सर, आम्ही सगळे बाहेरून जे येणारे भक्त लोक आहेत त्यांची राहण्याची आणि जेवणाची सुविधा सगळी आम्ही व्यवस्थित करतो.
तर ह्या ठिकाणी सगळ्या दिवाळीच्या भाऊबीजाच्या निमित्तानं जे लोक येतात त्याच्यापेक्षा दत्तात्रय जयंतीमध्ये सगळे लोक तुमचे गावचे नातेवाईक वगैरे बहीणच्या मुली बाहेर असतात, त्या ह्याच कार्यक्रमाला जास्त उपस्थित असतात का?
हो सर, एक कसं माध्यम आहे की पाहुणे आपल्या गावाला बोलवायचं. कसं आहे, एवढं दिवाळीला आणि भाऊबीजाला बहिणी भावाला भेट देत नाही, पण एक दत्त जयंती म्हणलं तर ते आपलं कामधंदा बाजूला सारून ह्या दत्त जयंतीचा आस्वाद म्हणजे एक जयंतीला उपस्थित असतात सर.
तर या ठिकाणी भाविक भक्तांना भरपूर फायदा होत असेल, त्यांच्या ज्या मनोभाव का ज्या कामना आहेत त्या पूर्ण होत असतील, त्याच्यामुळे त्यांचं जे एवढी श्रद्धा या मंदिराबाबत आहे, त्यामुळे त्या सकाळी सगळे लोक येत असतात.
हो सर, मला म्हणायला सर असं वाटेल की त्यांचा विश्वास आणि श्रद्धेने ते येतात आणि त्यांची जे काही मानसिक त्रास असो, शारीरिक त्रास असो किंवा इतर कुठल्या बाबी असो, त्या आपला मन इथं अशी शांत रीतीनं सुदृढ होऊन सगळे जातात, हे मला सांगावंसं वाटतं सर.
ह्या ठिकाणी या दत्तात्रय मंदिरामध्ये जन्मोत्सव आणि सगळ्या सामान्य लोकांच्या ज्या श्रद्धा आहेत त्यांच्या मनोकामना पूर्ण होत असतात, त्यामुळे ह्या ठिकाणी आवर्जून सगळे लोक ह्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत असतात. स्टार्ट. आपल्याला ह्या ठिकाणी दत्तात्रय मंदिरामध्ये आमचे पुराम साहेब हे सुद्धा आलेले आहेत. यांना आपण माहिती विचारू की ह्या मंदिराच्या बाबतीत काय आहे, कसं काय आहे.
मी वसंत पुराम, माजी सभापती पंचायत समिती देवरी, आता आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था बोरगाव बाजारचे अध्यक्ष आहे. मंदिरविषयी असं की मी सभापती असताना जे बाबाजी आहेत, आत्राम बाबाजी या मंदिरचे संस्थापक, त्यांच्याशी मी जुडल्यानंतर आणि हा क्षेत्र तालुका देवरीमध्ये असल्यामुळे ग्रामपंचायत नेहमी संपर्क येत होता. एकंदरीत या मंदिरच्या बाबतीत सांगायचं झालं, जे आत्राम बाबाजी या मंदिरचे संस्थापक हे भूमापनमध्ये कार्यरत होते देवरीला आणि कार्यरत असताना जे बी त्यांच्या याच्यामध्ये अंगामध्ये जे शक्ती होती आणि त्यांचा एकच ध्येय होता की समाज, इतर सर्व समाज बांधवामध्ये जे रंजले गांजले आहेत, दुःखी पीडित आहेत, त्यांना जवळ घेऊन योग्य वाटेवर कसा आणता येईल याविषयी त्यांचं मार्गदर्शन सुरू होता. आणि त्यांच्यामध्ये एक जे शक्ती होती की विशेषतः ज्या गावामध्ये जास्तीत जास्त जे नुकसानदायक ठरत आहेत ते गाव हरदोली म्हणून एक गाव निवडला आणि या ठिकाणी ते आपली शक्ती एक स्थापन करून या गावातील जे काही त्यावेळेसचे समस्या असतील त्या कालावधीचे ते योग्य वटणीवर आणण्याचं काम आत्रामबाबीच्या माध्यमातून होत गेलं. आणि आता सध्याच्या परिस्थितीमध्ये या हरदोली गावाला पवित्र बनवण्याचा जे ज्यांच्या माध्यमातून झाला आणि हा एक संदेश महाराष्ट्रापासून आता सध्या छत्तीसगडपर्यंत हे जे सीमा म्हणजे गुरुभाऊच्या माध्यमातून पसरत जात आहे आणि दिवसेंदिवस ही व्याप्ती आता वाढत आहे आणि गुरुभावांची संख्या सुद्धा वाढत आहे आणि लोकांच्या भावना या ठिकाणी बसत आहे आणि त्याप्रमाणे लोक नेहमी जुळत चालत आहे. आणि ही जी प्रगती, हे जे बांधकाम आहे, इथली परिस्थिती एकंदरीत सांगायचं झाला, हे जे काही वास्तू तुम्हाला दिसत आहेत हे इतर लोकांकडून वसूल केली जात नाही. तुमची श्रद्धा असेल तर येऊन इथं दान करतात आणि सर्व हे गुरुबाबांच्या माध्यमातून होत असते. अशा प्रकारची ही परिस्थिती या ठिकाणी आज. आणि एकंदरीत याला एक थोडासा जोड ग्रामवासियांना दिले आहे की हे मंदिरचं हे दत्तात्रय प्रभूचं जन्मस्थान आणि एक गावचे मंडळी, एक ग्रामीण भागाची प्रथा म्हणून त्याला जोड देऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या सफल करण्याचा हे जे गावातील इतर सर्व समाजातील कार्यकर्त्यांच्या माध्यमातून घडून येत आहे.
तर या ठिकाणी आपल्याला माजी सभापती साहेब यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेले आहे की ह्या ठिकाणची उत्पत्ती कशी काय आहे आणि कशा पद्धतीने हा कार्यक्रम केला जातोय. तरी आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे की हा दत्तात्रय मंदिराचा कार्यक्रम, गावाची नाळ कशी जुडली आहे, याबद्दल सविस्तर माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे.
लिंक वगैरे आहे का आपल्याकडे?
हा, आम्ही पाठवू ना आता जो तुमच्या यूट्यूब चॅनलवरती नाही का.